जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय अ, टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना सत्तर ऐंशी हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष, शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही.
नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती जिल्हा परिषद शाळेतील एका दारुड्या शिक्षकाचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला देखील असेल. धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचपूर येथे शिक्षक म्हणून कार्यरत असलेले बी एम मोहोळकर सर हे दारूच्या नशेत शाळेमध्ये हजर असल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. शासनाकडून सत्तर ते ऐंशी हजार रुपये पगार मोफतमध्ये घेऊन आणि वारंवार चेतावणी देऊन देखील मोहोळकर सर दारूच्या नशेत धूत शाळेमध्ये येत आहेत. बीडीओ अधिकाऱ्याकडे तक्रार देऊन देखील त्यांच्या वर्तवणात कसल्याच प्रकारचा सुधार होत नसल्याने सरपंच महेश देवकर, समिती सदस्य आणि पालक शाळेत दाखल झाले. त्यांनी संबंधित शिक्षकाला पाहिले असता ते शिकवण्याच्या अवस्थेत देखील नव्हते. त्यामुळे जिल्हा परिषदेत शिकत असलेल्या मुलांचे भवितव्य कोण घडवेल असा प्रश्न या पालकांना पडलाय. संबंधित मोहोळकर या शिक्षकाला यापूर्वी मद्यपान करून शाळेत न येण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या, पण हा प्रकार नेहमी घडत असल्याने पालकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. मोहोळकरांसारखे शिक्षक दारू पिऊन शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवत असतील तर मुलांनी यांच्याकडून काय आदर्श घ्यायला पाहिजे यावर विचार करणे गरजेचे आहे. हे असं केवळ चिंचपूरमध्येच घडत नाही, तर राज्यातल्या शाळेतील किमान तीस टक्के तरी शिक्षक मद्यपान करून शाळेमध्ये शिकवायला येतात. विचार केला तर एखाद्या तरी शिक्षकाची प्रतिमा आपल्यासमोर उभी राहील. शिक्षकांना भरघोस पगारी असून देखील ते जिल्हा परिषद शाळेत शिकवत असलेल्या मुलांवर लक्ष देत नाहीत. त्यामुळेच कुठे ना कुठे जिल्हा परिषद शाळेतील मुलांची संख्या कमी होत चालली आहे आणि पालक आपल्या मुलांना खाजगी शाळांमध्ये टाकत आहेत. या संपूर्ण घटनेप्रकरणी गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल करण्यात आली असून या दारुड्या शिक्षकावर काय कारवाई होते हे पाहणे अतिशय महत्त्वाचे आहे. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.